Hello guys, welcome to my YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर चला तर मित्रांनो, आजचा व्ह्यू सकाळचा दाखवतो मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमागे मित्रांनो, आजचा व्ह्यू किती खूप सुंदर आहे. आजचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. तर आज सकाळी सकाळी आलो आपण नांगरटी करायला. बघू शकता मित्रांनो, ही गाडी आपली घेऊन आलेलो आहे. तर चला तर आज बघूया, नांगरटी सुरू करू. चला मित्रांनो, कशी लागते काय नाही ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आपण हे काल मारलेले बघू शकता मित्रांनो, मी काल ब्लॉक नाही करू शकलो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे काल आपण नांगरटी केलेले आहे, ते कशी लागली ते, ते जळजळून दाखवतो मित्रांनो, किती खोल लागले ते बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो चला तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर आणि आपल्याला हे पण एवढं मारलेलं आहे, वरचं पण मारायचं, वरचं पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. चला तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आपल्याला हे पण वावर मारायचं आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण वावर मारायचं आहे मित्रांनो, आपल्याला पलटी मारायची आहे मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर चला तर मी दाखवतो तुम्हाला मित्रांनो, असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो.
हॅलो गाईज, बघू शकता आपण पूर्ण मारलेले म्हणजे पलटी मारलेले, सॉरी पलटी मारलेले बघू शकता मित्रांनो. हे पूर्ण मारलेले पलटी बघू शकता, पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, ही किती एकर रान असू शक शकतं मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, ही पलटी कशी लागलेली आहे बघू शकता मित्रांनो. पूर्ण खाल्ली माती वर आलेली आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, पूर्ण पलटी मारलेली आहे मित्रांनो, बघू शकता पूर्ण वावर मारलेले पलटी. तर आपण आता हे दुसऱ्या वावरात जाणार आहे मित्रांनो. आपली गाडी आहे बघा तिथे उभा केलेली आहे मित्रांनो, बघू शकता. आता हे आपण पलटी मारणार आहे. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो, हे वावर आपण पलटी मारणार आहे. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर चला सुरू करू आपण पलटी मारू मित्रांनो. बघू शकता हे पूर्ण मारणार आहे पलटी. हे पण किती एकर असू शकतं सांगा मित्रांनो. आता असं दिसतंय मित्रांनो, पलटी मारल्याच्या नंतर कसं दिसतंय रान ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर चला आता असंच व्हिडिओला कंटिन्यू करा.
चला तर मित्रांनो, झाली आपली पलटी मारणं. बघू शकता मित्रांनो, हे मारले आपली पलटी पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, पलटी कशी लागली काही नाही ते मित्रांनो. झाले आपली पलटी मारणं. तर चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला आपण आता घरला चाललेलो आहे मित्रांनो, पलटी मारणं झालेलं आहे. ऊन पण भरपूर झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता किती ऊन आहे मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा. आपला आजचा ब्लॉग इथं समाप्त करीत आहे मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला तर ओके बाय मित्रांनो.